महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यात वाळूची विनापरवाना चोरटी वाहतूक करणारा हायवा पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार यांनी कारवाई करत जप्त केला. जालना पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंद्याविषयी कारवाई करण्याचे सर्व पोलीस ठाण्याला आदेश दिले असल्याने अवैध वाळू माफियांच्या व अवैध धंद्यांच्या विरोधात पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 1 मार्च 2025 रोजी जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 5 ब्रास वाळूने भरलेला रेतीचा हायवा विनापरवाना चोरटी वाहतूक करताना तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार यांनी जप्त केलाय. वाळूने भरलेला हायवा जप्त केला असून रेतीसह 15,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Parshuram Pawar, PSI Digambar Pawar, head constable Vilas Atole, constable Shinde यांनी ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हायवा दोन मिळून आलेल्या होत्या रेतीची वाहतूक करताना, त्यांच्याविरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच दोन ट्रॅक्टर मिळून आलेले होते, त्यांच्याविरुद्ध कारवाई करून गुन्ह्याचा तपास चालू आहे. काल रोजी एक मुरुमाचं उत्खनन करताना JCB मिळून आलेला होता, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असे 5 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून त्याचा तपास चालू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.